आजही आम्हाला या राज्यात, या देशात जनावरांसारखी वागणूक दिली जाते. सत्तर वर्ष झालं तरी आम्हाला माणूस म्हणून जगता येत नाही. आज या राज्यामध्ये जी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेच्या नेतृत्वात आमच्यावरती अन्याय अत्याचार सुरू. प्रसाद खैरनारला ज्या पद्धतीने मारहाण झाली, साडेतीन तास मारहाण कशाला म्हणतात? त्याला रक्तबंबाळ केलं, चाबकाने मारलं, पायपाने मारलं. एक निरागस सतरा वर्षाचा अल्पवयीन तरुण, त्याला फोन करून बोलवलं जातं आणि अपहरण करून डांबून मारलं जातं. सोळा जूनला घटना घडते आणि कोणताच मायचा लाल या घटनेला वाचा फोडत नाही. एका मिनिटात व्हिडिओ माझ्याकडे आला, ते व्हायरल करण्याचं काम पॅन्थर म्हणून मी केलं. आज सहा जुलैला गुन्हा दाखल होतो. सोळा जूनची घटना म्हणजे न्याय बघा कसा मिळतोय. न्याय सुद्धा आम्हाला मिळत नाही. या राज्यातला मातंग असेल, या राज्यातला बौद्ध असेल, या राज्यातला चर्मकार असेल, अनुसूचित जाती जमातीला डांबून मारण्याचं काम महाराष्ट्रभर सुरू आहे. आणि या राज्याचा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस एकाही घटनेला या नऊ वर्षात भेट दिलेली नाही. सगळ्यात जातीवादी कोण असेल तर या राज्याचा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, मी त्याचा निषेध या माध्यमातून करतोय. किती घटना काल लातूरला जाऊन आलो. अरे आंबेडकरी कार्यकर्ता सचिन सूर्यवंशीला डोक्यात घाव टाकून मारून टाकलं, त्याची माती करून इकडे आलोय. किती घटना अमरावतीला सोळा वर्षाच्या मुलीवरती बलात्कार चार जणांनी केला, डोळ्यात तिच्या वाळू टाकली. किती घटना आज प्रसादला नांगरं करून त्या ठिकाणी मारलं. त्या साताऱ्याला आमच्या असणाऱ्या एका भगिनीला दोन टाक्याचं कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन करायला गेली, डॉक्टरनी हातानं कापलं, महिनाभर झालं फिरती, न्याय मिळत नाही, पंचवीस टाके पडलेत, मरल ती. कोण देणार न्याय? कुणाकडे मागायचा न्याय? न्याय मागायला पोलीस स्टेशनला गेलो तर आमच्या प्रसादवरती तुम्ही त्या ठिकाणी आयुष्य बर्बाद करणारा खोटा गुन्हा दाखल केला, अल्पवयीन तरुणावरती खोटा गुन्हा दाखल केला.
आमच्यावर पोक्सो लावला, पण आमच्या अल्प अॅट्रॉसिटी पहिल्यांदा काय ऍड झाली नाही, तीनशे चोपन्न काय ऍड झालं नाही. उद्रेक केल्याशिवाय आणि मागण्या केल्याशिवाय आम्हाला काहीच मिळत नाही. आवाज दाबला की दबून जाईल या मानसिकतेत कुणी राहता कामा नये. आणि म्हणून आज हा मोर्चा येवल्याच्या तहसीलवरती आलेला आहे. मी समाज बांधवाला आवाहन करतोय, या राज्यातल्या मनुवाद्यांना इशारा देतोय, कुठेही उभा असलो तर मी कुणाच्या बापाला घाबरत नाही, ते अंतर या ठिकाणी कुणाला देणार नाही, कुणाच्याही बापाला घाबरणार नाही. आणि डांबून मारहाण करून कुणी जर आमचा बाप होण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांना ठणकावून सांगतो, तुमचा बाप सामने आ, तू सामने आ, कितना बड़ा गुंडा है तू सामने आ. अरे अकेले युवाओं को पकड़ के तुम मारते हो, इसको गुंडागर्दी कहते हो. एक बेबस युवाओं को तुम मारते हो, इसको गुंडागर्दी कहते हो. अरे अकेले पकड़े हो, सामने आके देखो, गांड पे लात मारेंगे, छोड़ेंगे नहीं. ये यहाँ से बताना चाहता हूं, बिलकुल सोडणार नाही. आमचा उद्रेक आहे, संयमाने वागतोय, कायद्याने वागतोय. किती घटनासाठी गप्प बसायचं? आणि म्हणून पर्यंत सगळे करतो, संध्याकाळपर्यंत सगळे आरोपी अटक झाले पाहिजेत, अन्यथा अधिवेशनामध्ये अण्णाभाऊ आणि बाबासाहेबांचा लेकरू घुसल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा या माध्यमातून देतो. राज्यव्यापी मुद्दा केल्याशिवाय राहणार नाही. खोटा गुन्हा दाखल केलाय तो माघारी घ्यावा, सगळ्या आरोपीला अटक झाली पाहिजे. आमच्या तरुणाच्या शिक्षणाची, नोकरीची त्या ठिकाणी व्यवस्था सरकारने केली पाहिजे. आज जगू शकत नाही. प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये त्याचा व्हिडिओ आहे, त्यांनी कसं जगायचं? त्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय आहे का? त्याला उघडं करून नागडं करून व्हिडिओ काढून मारण्याची प्रवृत्ती होते. मी पोलिसांना काल बोललो की तुमच्यापेक्षा दादा कुणीच असू शकत नाही. हा चाबूक त्याला जरी मारला असला तर तो तुम्हाला सुद्धा मारलाय, कारण इथं दादा कोणी होऊ शकत नाही. पोलीस यंत्रणा सर्वात मोठी दादा आहे, हे त्यांनी असणार लक्षात घेतलं पाहिजे. बघा, पालकमंत्री
लाईट गेली, लाईट.
प्रसाद खैरनारला भेटायला आला नाही. हा पालकमंत्री मानवतेचा नाही तर जातीवादी पालकमंत्री हे गोष्ट. येवला भूमी धम्मभूमी आहे आणि या ठिकाणी दादागिरी सुरू झाली आहे.
संजू भाऊ,
येवला भूमी धम्मभूमी आहे, शांतीचा, बुद्धाचा, धर्मांतराचा एक संदेश बाबासाहेबांनी या भूमीत दिला आणि इथं नागडं करून आमच्या तरुणाला मारलं जात.
घडी करा वायरची घडी, वायरची घडी करा ना.
या भूमीतील या भूमीतील विचाराला मारण्याचं काम सुरू झालंय. हा मनुवाद्यांना सांगतोय, तुम्ही राज्यामध्ये अनेक प्रयत्न करतात बौद्ध मातंग वाद लावायचे, पण तुमच्यात शंभर पिढ्या जरी जन्मल्या तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अण्णाभाऊ साठेंच्या लेकराला कुणीच वेगळं करू शकत नाही. प्रसादचा लढा मातंगानीच लढायचा असं होणार नाही. मातंग आमचा भाऊ आहे आणि त्याला खरोच आली तरी आम्ही मरायला तरायला लागणारे भीम सैनिक सुद्धा भाऊ आहेत. हे सुद्धा संदेश एकत्र येऊन लढावं लागेल. छगन भुजबळांना आमची गरज पडते. छगन भुजबळ आरक्षणाच्या आंदोलनात भाषण करताना म्हणतात, दलितांनी आमच्या बाजूने यावं, तुम्हाला आरक्षणाला आमची गरज लागते. प्रसाद खैरनारला मारल्यावर तुम्ही साधी भेट सुद्धा द्यायला येत नाही. कुणा कुणाचा हात आहे घटना दाबायला? छगन भुजबळ, दादा भुसे आम्ही चांगलं ओळखतो. गुन्हेगाराला जर पाठीशी घालण्याचं काम केलं, पुढचा मोर्चा छगन भुजबळांच्या घरावरती मी एकटा घेऊन आल्याशिवाय राहणार नाही. बिलकुल गुन्हेगाराला पाठीशी घालू नका, बलात्कारांना पाठीशी घालू नका. येवला ही धम्मभूमी आहे, इथं कुणाची दादागिरी खपून घेणार नाही. हा सुद्धा इशारा देतोय. पीडितांनी मला कानात सांगितलं, काल एक आमदार गेला होता, त्याला मी सांगतो, दारुडे का फारुडे जाऊन धमकी देऊन आला की गावात, हे सुद्धा ठणकावून सांगतो. आणि तहसीलदार या ठिकाणी आलेत, मोर्चा यशस्वी झालाय. आमच्या मागण्या गांभीर्याने घ्याव्यात, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी. आमच्या तरुणाचं शिक्षण मोफत झालं पाहिजे, त्याला सरकारी नोकरी दिली पाहिजे, त्याचं पुनर्वसन झालं पाहिजे आणि या कुटुंबाला सुद्धा पन्नास लाखाची मदत झाली पाहिजे आणि सर्व आरोपी अटक झाले पाहिजे. एवढंच नाही, याच्यात इथं पी आय साहेब आहेत, अल्पवयीन तरुण आहे, त्याच्यात पोक्सोचं कलम सुद्धा ऍड झालं पाहिजे.